नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकशाही झरा वारकरी खरा अशी एक मालिका आपण चालवत आहोत आणि त्याच्यामध्ये विविध मुद्दे समोर येत आहेत, तुमचे काही प्रश्न समोर येत आहेत आणि त्याला अतिशय मोकळेपणानं आणि मी नेहमी म्हणतो तसं धाडसानं परखडपणे Jayant Deshpande धानोरकर उत्तर देत आहेत. जयंतराव, एक प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे, म्हणून त्या अनुषंगानं मी तुम्हाला आजचा जो विषय आहे तो तुम्ही मांडावा अशी विनंती करतो. पारायण नावाची जी गोष्ट आहे, आपल्याकडं सगळ्याच भक्तिपंथांमध्ये ग्रंथांचे पारायण करणे किंवा भागवत पारायण म्हणजे पारायण असा शब्द नेहमी वापरला गेलेला आहे, किंवा हरिभक्त, किंवा तुम्ही नंतर मागच्या जसं म्हटलं हरिभक्ती परायण, तर परायण पारायण असा जो शब्द आहे आणि तो उच्चारताना बऱ्याचदा चूक होत राहते.
हो, वापरला जातो. हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे पहिलाच अगदी बाळबोध <laughs> साधा वाटणारा प्रश्न की पारायण म्हणजे काय, आणि जर ते ग्रंथांचंच करायचं असेल तर मग कुठल्या ग्रंथाचं करायचं? मी म्हणेल की माझं एखादं पुस्तक आहे, मी माझंच पारायण करत बसेल. <laughs> तर संप्रदायाच्या चौकटीमधून किंवा एकूणच आपल्या सगळ्या सनातन परंपरेमध्ये ह्याचं महत्त्व नेमकं काय आहे? एरवी आपल्याकडे टाळकुटेपणा किंवा बोलघेवडेपणा किंवा नुसतं तोंडाळ असं म्हणलेलं होतं, पण या ठिकाणी ग्रंथ सांगितलेले आहेत आणि ही मला मोठी विलक्षण गोष्ट जगभराच्या भक्ती संप्रदायापेक्षा वारकरी संप्रदायाशी वाटते की त्याच्यात ग्रंथांचं पण महत्त्व अगदी संप्रदायाच्या सुरुवातीपासून राहिलेलं आहे. त्यामुळे तुमचा तुम्हाला पहिलाच प्रश्न, पारायण म्हणजे काय आणि प्रमुख पारायण ग्रंथ कसे आहेत, कोणते आहेत?
छान प्रश्न आहे. आपण वारकरी संप्रदायामधल्या साधनांची चर्चा केली होती की कुठली साधनं वारकरी संप्रदायामध्ये सांगितली जातात. त्या साधनामध्ये एक साधन पारायण आहे, साधनांपैकीच एक आहे. पारायणाचा अर्थ आहे श्रद्धेने ठराविक वेळेमध्ये पवित्र ग्रंथाचं पूर्ण वाचन करणे.
म्हणजे ठराविक वेळ त्याला महत्त्व आहे.
ठराविक वेळ महत्वाची म्हणून त्याला पारायण म्हणतो आपण.
माझ्या सोयी माझ्या सोयीनं मी कधी वाचत बसलो.
हां, नाही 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 एक सात दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसात, किंवा मग कुणी जर करत असतील तर नित्य पारायण पण आहे, रोजच पारायण. माझ्या सद्गुरूंचं चरित्र बावन्न ओव्यांचं आहे केवळ. स्नान झाल्यानंतर माझं ते नित्य पारायण आहे. मी ते रोज वाचतो, मला पुस्तक पण उघडावं लागत नाही कारण मला ते मुखोद्गत आहे. अशा प्रकारे त्या पारायणाला एका ठराविक कालावधीमध्ये श्रद्धेने आणि नियमपूर्वक ते मला करायचं आहे.
हम्म
पारायण करत असताना मी शुचिर्भूत असणं आवश्यक आहे, हे वारकरी संप्रदायाचं सांगतोय. अन्य संप्रदायाचा थोडा विचार केला तर मग तिथे तर सोहळ्यात पण बसायचं आहे. श्री दत्त संप्रदायामध्ये सोहळ्यात बसायचं आहे, आसन बदलायचं नाहीये, ते सगळे परंपरा त्यांना पाळायच्या आहेत. वारकरी संप्रदायापुरतं आपण म्हणायला गेलो तर ग्रंथाचं पारायण म्हणजे नियमुक नियमक नियमितपणे श्रद्धेने आणि ठराविक कालावधीमध्ये केलेलं ते ग्रंथाचं वाचन आहे. आता हा एक भाग झाला वाचनाचा.
दुसरा भाग तुम्ही म्हणाले कोणत्या ग्रंथाचं पारायण केलं पाहिजे, तर ग्रंथाच्या पारायणामध्ये जशी सनातन धर्मामध्ये प्रस्थानत्रयी आहे, आपण ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि भगवद्गीता म्हणतो तीन ग्रंथांना, तर त्याच पद्धतीने आमच्या संप्रदायामध्ये आमचे तीन ग्रंथ आहेत प्रस्थानत्रयीमध्ये.
हा, म्हणजे या तीन ग्रंथांना प्रस्थानत्रयी म्हणतात.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे, एकनाथांचं एकनाथी भागवत आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांचं आमच्याकडे अभंगगाथा आहे. हे तीन प्राधान्याने आमचे ग्रंथ आहेत की ज्याचं आम्ही पारायण करतो किंवा ज्याचं आम्ही
म्हणजे ही पण ही प्रस्थानत्रयी वारकरी संप्रदायाची, ती भागवत संप्रदायाची जी
वारकरी संप्रदायाची झाली, ती भागवत संप्रदायाची झाली, सनातन धर्माची झाली. आता मुद्दा असा येतो की हे तीन सोडून पारायण करता येत नाही का? अवश्य करता येतं ना. आम्ही निळोबांच्या गाथेचं पारायण करू शकतो, प्रासंगिक असतं ते. निळोबांच्या पुण्यतिथीच्या वेळेला त्यांचं करू, सोपानदेवांच्या गाथेचं पारायण करू, नामदेवांच्या गाथेचं पारायण करू. संत साहित्याचं पारायण करायचं आहे. त्याच्यामागे आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. काय झालं होतं, रामदासांच्या स्वामींच्या अंतकाळामध्ये जेव्हा त्यांनी जाहीर केलं की आता चार दिवसांनी मी समाधी घेणार आहे, तेव्हा मग सगळा तो कोलाहल माजला. महंतांनी म्हणाले की आता आम्ही कुणाकडे बघावं, कसं बघावं. आणि मग रामदासांनी त्यांना जे काही उपदेश त्या क्षणाला केला त्या उपदेशामधली एक ओळ आहे, आत्माराम दास बोध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध. या ग्रंथाच्या रूपाने मी तुमच्यासोबत आहे. मग तो न्याय लावला आपण, त्या पद्धतीने विचार केला संत विचारांचा, संत साहित्याचा, तर मग ज्ञानेश्वरांचा सहवास मला लाभावा म्हणून ज्ञानेश्वरी वाचायची, तुकोबांचा सहवास लाभावा म्हणून मला तुकोबांना गाथेला पारायणामध्ये आणायचं आहे, मला एकनाथांचा सहवास लाभावा म्हणून एकनाथी भागवत आहे. माझी अन्य एखाद्या सत्पुरुषावरती, संतावरती श्रद्धा असेल आणि त्यांचं साहित्य जे अनुभव सिद्ध साहित्य आहे, त्याला संत साहित्य आपण म्हणतो, ते केवळ परमार्थाची चर्चा करणारं साहित्य आहे, त्याला अनुभवाची जोड आहे आणि तो आत्मानुभव प्रकट करण्याचा मार्ग म्हणून निर्माण केलेला आहे.
हम्म
त्या साहित्याचं पारायण आपण करावं अशा प्रकारची भूमिका वारकरी संप्रदायामध्ये आहे.
प्रस्थानत्रयीबद्दल तुम्ही बोललात म्हणून मला थोडंसं विस्तारानं त्याच्याबद्दल विचारायचं आहे आपण पुढे जाण्याच्या आधी. प्रत्यक्ष मूळ जो ग्रंथ आहे तो तर त्याच्याबद्दल काही वाद करायची गरज नाही, तो तो उपलब्ध आहे. म्हणजे ज्ञानेश्वरी तुम्हाला कुठ कोणी संपादित केलेली किंवा ती एखाद्या प्रकाशनाने सिद्ध केलेली वाचता येऊ शकते. मला फक्त एक छोटंसं उपप्रश्न म्हणूयात की ह्याच्यावरती सार्थपणे टीका केलेली आहे प्रस्थानत्रयीवरती, असे आम्हाला काही अधिकारी पुरुषांची, संत पुरुषांची नावं सांगा की जेणेकरून आमच्या वाचकांना बाकीच्या कुठले ग्रंथ घेण्याच्या पेक्षा नेमका तोच ग्रंथ घेण्यासाठीच्या सोयीस्कर होऊ शकेल, विशेषतः या प्रस्थानत्रयीच्या बाबतीत.
प्रस्थानत्रयीच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे, कारण ते आमचे आधार ग्रंथ आहेत. आधार ग्रंथ असल्यामुळे त्याच्या संबंधीचं चिंतन त्या त्या काळामध्ये त्या त्या काळाला धरून होणं अपेक्षित होतं, ते चिंतन सगळ्यांनी केलेलं आहे. आता ज्ञानेश्वरीचा विचार जर आपण केला तर त्याचं एक चिंतन आम्हाला किसन महाराज साखरेंच्याकडून मिळालेलं आहे. किसन महाराजांनी अत्यंत अप्रतिम चिंतन मांडलं आहे. नंतर जोग महाराजांनी मांडलेलं आहे, सोनोपंतांनी मांडलेलं आहे, शंकर महाराज कंधारकरांनी मांडलेलं आहे, यांनी पण धुंडा महाराजांचं पण ज्ञानेश्वरीवरचं चिंतन आपल्याला उपलब्ध आहे. तुकारामाच्या गाथेवरती शंकर महाराजांचं चिंतन आपल्याकडे उपलब्ध आहे.
प्रस्थानत्रयीचं तिन्हीचे.
एकनाथी भागवतावरती शंकर महाराजांचं चिंतन आपल्याकडे उपलब्ध आहे. हरिपाठ आमच्या पारायणाचाच ग्रंथ आहे बरं का, नित्यपारायणाचा ग्रंथ आहे. हरिपाठावरचं धुंडा महाराजांचं अप्रतिम चिंतन आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याला टीका म्हणता येईल. चिंतन म्हणजे टीका म्हणतो आहोत. इकडे एकनाथी बा बा एकनाथी हरिपाठावरती शंकर महाराजांचं चिंतन आपल्याकडे उपलब्ध आहे. आमच्या सगळ्या संतांनी ही जी आमची प्रस्थानत्रयी आहे आणि जी आमची अभंग गाथा आहे संतांची, म्हणजे नामदेव ते निळोबा, या अभंग गाथेवरती चिंतन मांडलेली आहे, त्याची टीका म्हणजे त्याचं विस्तृत विश्लेषण केलेलं आहे आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. एक काम आमच्या महाराज लोकांनी केलं नाही अलीकडच्या काळात, जाणीवपूर्वक केलं नाही. काय असतं माहिती आहे का, ह्या सगळ्या ग्रंथामधली जी अक्षरं आलीत ना, ते ओम नमो जी आज्ञा म्हणजे माऊली प्रगट व्हायला लागलेत समोर, म्हणून समओवी आमच्या संतांनी केली नाही. समओवी काही लोकांनी केली, त्यांची भूमिका भिन्न असू शकते, मला त्याच्याबद्दल वेगळ्या प्रकारचा आक्षेप पण नाही आहे, परंतु मला कौतुक वाटतं आमच्या संतांचं की ती क्षमता असताना तशा प्रकारची प्रज्ञा, प्रतिभा, भाषाविलास, त्या प्रकारचं सगळं सगळं जीवन असताना देखील शंकर महाराजांना, धुंडा महाराजांना असं वाटलं नाही की समओवी करावी. ते ज्ञानेश्वरांचं अद्वितीय जे कार्य आहे ते त्यांचंच अद्वितीय असावं, त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर आम्हाला करायचं नाही आहे, त्याला समजावून सांगायचं आहे. अशा भूमिकेतनं ह्या टीका ग्रंथ आमच्याकडे सगळे आलेले आहेत.
आता पुढचा प्रश्न, आपण प्रस्थानत्रयी प्रमुख तीन ग्रंथ समजून घेतले वारकरी संप्रदायातले. एकनाथी भागवत आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम महाराजांची गाथा आहे. आणि या तिन्ही ग्रंथावरती शंकर महाराज कंधारकर सारख्यांनी सत्पुरुष जे होते त्यांनी तिन्ही ग्रंथावर लिहिलेलं आहे.
चिंतन आलेली आहे.
वेगवेगळ्या ह्याच्यावरती तर सगळ्यांनी लिहिलेलंच आहे, पण तिन्ही ग्रंथांवरती त्यांनी लिहिलेलं आहे. बाकीची पण नावं जयंत देशपांडेंनी सांगितली. आता मला तुम्हाला विचारायचं की ह्याचा हेतू काय आहे? म्हणजे पारायण हे जे ग्रंथ आपण थोडंसं बाजूला ठेवूयात की कुठला ग्रंथ मी पारायण करतो आहे.
बरोबर आहे, पारायणाचा.
<laughs> तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नामदेवांपासून निळोबापर्यंतचे ग्रंथ घेतले, त्यांचं पारायण मनपूर्वक केलं, पण ह्याचा हेतू काय
हे बघा श्रीकांतराव, पारायण जे आहे ना, पारायणाच्या दोन पद्धती आहेत. एक तर आम्ही प्रकट पारायणच मान्य करतो. प्रकट म्हणजे आपण वाचलं पाहिजे, ते शब्द बाहेर उच्चारले गेले पाहिजे आणि ते कुणाला ऐकू गेले पाहिजे?
जाहीर पद्धतीने?
माझ्या कानाला ऐकू गेले पाहिजे.
वा,
म्हणजे मी वाचायचं आहे आणि माझ्या कानांनी ते ऐकायचं आहे. कानांनी ऐकल्यानंतर ते मला त्याचं चिंतन मनन करायचं आहे. मनन केल्यानंतर त्यातला सत्यभाग जो माझ्यापर्यंत पोहोचायला लागलेला आहे त्या सत्यभागाचं अनुसरण करण्यासाठी माझी भूमिका ठरवायची आहे आणि माझ्या वर्तनामध्ये एक अनुकूल बदल घडवून आणायचा आहे. म्हणून पारायणाची प्रक्रिया आम्हाला दिली. आता या प्रक्रियेने जर मी पारायण करत गेलो तर मग पारायणाचं फल जे संप्रदाय सांगतो, पहिली गोष्ट सांगतो, तुमचं मन स्थिर होऊन जातं, तुमच्या मनाला स्थिरता लाभते, तुमच्यामधल्या अहंकाराचा लोप होतो. कारण तुम्ही इतकं जाज्वल्य आणि इतकं प्रचंड अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचं दर्शन घेता, त्या ग्रंथाच्या रूपाने अनुभूती घेतात, ती असं अनुभूती आहे, त्यांची अनुभूती आपल्यापर्यंत पोहोचते आहे. तुमच्या अहंकाराचा लोप त्या ठिकाणी होतो, मग आपोआप <coughs> नामस्मरणाची गोडी लागते.
आणि अंतःकरण शुद्ध व्हायला सुरुवात होते. मग अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर मग शिल्लकच काय राहतं, मग तो प्रवास आमचा सुरू होतो त्या ठिकाणी.
म्हणजे पारायणाचा मुख्य हेतूच अंतःकरणाची शुद्धी, आणि जाहीरपणे करण्याचं दुसरं कारण म्हणजे त्याच्यामध्ये एक सामाजिक पण संदेश.
शुद्धी आहे. नक्कीच नक्कीच
म्हणूनच मला थोडंसं पुढचं म विचारायचं आहे की एरवी बऱ्याच भक्ती संप्रदायामध्ये आपण आपल्या एकट्यानं तो ग्रंथ घेतलेला आहे, आपण आपलं चिंतन मनन करतोय, किंवा पूर्वीच्या काळी ऋषीमुनी गुहेत जाऊन चिंतन मनन करायचे.
सामाजिक संदेश द्यायचा आहे. हो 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 हम्म हम्म हम्म
पण एक थोडासा जो वेगळा फरक आहे त्याच्यामध्ये कुठेतरी सामाजिक, आणि म्हणून मी जो आपण शीर्षकच दिलेलं ह्या सगळ्या मालिकेला लोकशाही झरा वारकरी खरा. लोकशाहीचं मूळ तत्व वारकरी संप्रदायामध्ये कसं आहे आपण वेगवेगळ्या चर्चेमधून हे प्रस्थापित करतो आहोत. म्हणून मला ह्या अंगानं जो पुढचा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो किंवा मला उत्सुकता आहे की याचं सामाजिक महत्त्व काय आहे, की आपण एरवी बऱ्याचदा धार्मिक आणि हे सगळं वैयक्तिक पातळीवरती आपण समजत होतो आणि त्या पद्धतीनं ते चालू पण आहे, पण ह्याच्याशिवाय वारकरी संप्रदाय मात्र असा आहे की जो एक सामाजिक संदेश देतो आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मला हे पारायण आणि ग्रंथाचं एक थोडंसं सामाजिक महत्त्व त्या दृष्टीनं सांगाल.
हे बा श्रीकांतराव, फार काही म्हणजे बऱ्याच भागांच्या पूर्वी मी एक शब्द उच्चारला होता, मनुष्यत्वाचा गौरव हा शब्द उच्चारला होता.
हम्म
आमच्या संप्रदायाचं ते ब्रीद आहे.
हो,
जो जन्माला येतो त्याला त्या अत्युच्च पदावरती आम्हाला घेऊन जायचं आहे.
पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या त्या संप्रदायाचं
हां, जातीविरहित घेऊन जायचं आहे, त्याच्या स्थितीविरहित घेऊन जायचं आहे, त्याच्या मर्यादा आणि सामर्थ्याविरहित घेऊन जायचं आहे. आता बघा, आम्ही जेव्हा सामूहिक पारायण करतो तेव्हा जातीभेदच राहत नाही, आजूबाजूला कोण बसतंय, परंतु जातीभेद आमच्या डोक्यातच नाही, आम्ही त्याचं चिंतन पण करत नाही. आम्ही सामूहिक पारायण करताना आमची त्याच्याही पुढची भूमिका आहे. आमचा आंधळा वारकरी आहे हो, आमचा निरक्षर वारकरी आहे, आमच्या वारकऱ्याला ते शब्द वाचता येत नाहीत. मग त्यांनी काय करायचं आहे? श्रीकांतराव, तुम्हाला मी शेकडो उदाहरणं दाखवतो. जन्मांध असणारे लोक मुखोद्गत ज्ञानेश्वरी वाचून दाखवत आहेत. जन्मांध असणाऱ्या लोकांना गाथेचं तुम्ही पहिलं चरण सांगितलं की टीका सांगतायत. हे कुठनं व्हायला लागले? हे आमच्या सामूहिक पारायणाची शक्ती आहे. आम्ही एकत्र बसतो, आम्ही ऐकतो, ते श्रवण होतं आमचं. श्रवण आणि वाचन दोन्ही पारायणच आहेत आमची. आणि मग तशा लंगुम पंग इथे गिरी असं जे आपण म्हणतो तशा प्रकारे जो कोणी आमच्याबरोबर आहे त्याच्यापर्यंत ते अनुभवाचं भांडार पोहोचवणे हे आमच्या सामूहिक पारायणाचं खरं फलश्रुती आहे असं आम्हाला म्हणता येईल.
आपण पुढच्या टप्प्याला आता आपोआपच आलेलो आहोत की आपण ग्रंथ कुठले बघितले, त्याच्यावरती ज्या संत पुरुषांनी अधिकारी पुरुषांनी काय लिहिलं ते आपण बघितलं, त्याच्यानंतर प्रत्यक्ष ह्याचं सामाजिक महत्त्व आपण बघितलं. आता मला जो पुढचा प्रश्न त्याच्या त्या अनुषंगाने विचारायचा की याची पद्धत काय आहे, म्हणजे पारायणाची पद्धत कशा पद्धतीने हे पारायण केलं जातं.
हा पारायणाची पद्धत अशी आहे की प्रमाण ग्रंथ घ्यायचा आहे. आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, वर्षानुवर्ष चालत आलेलं आमच्या साहित्याला आता पाच सहाशे वर्ष होऊन गेले ना. ज्ञानेश्वरीला साडेसातशे वर्ष झालीत, गाथेला आमच्या चार एकशे वर्ष झालीत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रती येत राहतात. त्या प्रतींच्यामध्ये एक प्रकारचं काय म्हणतात प्रक्षिप्तता पण येऊन जाते. मग त्यामुळे तो ग्रंथ आमचा प्रमाण असला पाहिजे, पहिली गोष्ट. त्यानंतर शुभ मुहूर्तावरती सुरू केलं पाहिजे, शुभ मुहूर्तावरती संपवलं पाहिजे. पारायणामध्ये जे लोक आहेत त्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि मग त्या पारायणामध्ये एकाच प काय म्हणता येईल एकाच पातळीवरती बसून आपापल्या ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. रोज ग्रंथपूजन झालं पाहिजे, रोज मंगलाचरण झालं पाहिजे, रोजच्या पारायण समाप्तीनंतर त्या ग्रंथाची आरती झाली पाहिजे. आमच्याकडे ग्रंथांच्या आरती पण आहेत, ती आरती त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद झाला पाहिजे. हे सामूहिक पारायणाचं तुम्हाला सांगितलं. हीच पद्धती घरच्या पारायणाची देखील आहे. जेव्हा मी व्यक्तिगत पारायण करतो तेव्हा देखील मला याच पद्धतीने करायचं आहे. संकल्प सोडायचा आहे. संकल्प पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. मग तो संकल्प कदाचित पाऊस पडण्यासाठी पण आम्ही पारायण करतो, कधी कधी आम्ही आत्मकल्याणासाठी करतो, कधी समाजहितासाठी करतो, कधी वैयक्तिक चिंता मिटाव्यात म्हणून करतो. ठीक आहे ना, सकाम भक्तीच्या पुढचा टप्पा जो आहे तो निष्काम भक्तीच आहे, हरकत नाही आहे. सकाम जरी हेतूने त्यांनी पारायण केलं, पुढचं पारायण निष्काम व्हावं ही त्याच्यामधली अपेक्षा असते. अशा पद्धतीने ती एक सिस्टमॅटिक पद्धती आहे. पण आता काय झालं की त्या पद्धतीच्या विरहित पण अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आल्या, त्याची आपण जमलं तर चर्चा करूयात.
<laughs> मी शेवटच्या भागाकडे येतो. पारायण म्हणजे काय, कुठल्या ग्रंथांचं पारायण करायचं आहे, प्रत्यक्ष कसं पारायण करायचं आहे, त्याच्यासाठी काय काय पथ्य पाणी करायचं आहे, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की शुचिर्भूत होऊन करायचं आहे, ते विशिष्ट वेळेत करायचं आहे. पुन्हा मला वाटलं म्हणून मी किती वेळ करत बसलो अशातली ती पद्धत नाही. पण मला आता जो शेवटच्या टप्प्यातला प्रश्न विचारायचा आहे की का पारायणात काय करू नये <laughs> किंवा कुठली गोष्ट वर्ज्य आहे, किंवा आता सध्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं पारायण केलं जातात, जसं आपण ह्यापूर्वी सुद्धा कीर्तनाच्या बाबतीमध्ये तुम्ही कठोरपणे टीका केली, कशा पद्धतीचं कीर्तन केलं पाहिजे, तेव्हा वेशभूषा आणि काय, आणि आता कीर्तनाच्या नावाखाली जे स्टँडअप कॉमेडीचा धिंगाणा चाललेला आहे, तसं मला पारायणाच्या बाबतीमध्ये पण विचारायचं की ह्याच्यातल्या अपप्रवृत्ती किंवा ह्या गोष्ट ही गोष्ट म्हणजे पारायण नाही, असे काही ठळक मुद्दे तुम्ही आमच्यासमोर ठेवा, जेणेकरून सर्वसामान्य जो वारकरी ज्याची त्याच्यावरती भक्ती आहे तो ते समजून घेऊ शकेल.
बरं, दोन चार तर ठळक ठळक मुद्दे आहेत अगदी की पारायण हे वा आमच्या वारकऱ्यांसाठी पारायण आहे. वारकरी आमचा श्रीमंत नाही आहे, तो काही धनाढ्य नाही आहे. आत्ताची पारायणं अत्यंत खर्चिक होत चाललेली आहेत. पर्यटन स्थळावरती पारायण करायला लागलेले आहेत. मी मान्य करू शकतो की आळंदीत जाऊन ज्ञानेश्वरीचं पारायण, नेवाशामध्ये पैसखांबाच्या शेजारी बसून ज्ञानेश्वरीचं पारायण, भंडारा डोंगरावरती जाऊन मी मान्य करेल, कारण त्या त्या संतांनी तिथे तिथे त्या रचना केलेल्या आहेत.
म्हणजे त्या धार्मिक स्थळांच्या ठिकाणी आपण समजू शकतो. बरोबर आहे.
पण मथुरेमध्ये जाऊन ज्ञानेश्वरी वाचण्याचं काय आहे? रामेश्वरमध्ये जाऊन तुकाराम गाथा काय करायची आहे? एकनाथी भागवत त्या ठिकाणी वृंदावनमध्ये जाऊन कशासाठी करायचं आहे? मग काय होतं माहिती आहे का, मग ते मग सगळी व्यवस्था, मग ए सी रूम्स, मग हे ते, मग तो ब तो बँड बाजा बरोबरचा, हे सगळं त्या ठिकाणी यायला लागतं. तर मला वाटतं की पारायणाला कमीत कमी खर्चिक कसं करू शकू आम्ही अशा पद्धतीने. खरं तर पारायणामध्ये सामूहिक पारायणात पण रोजच्या पंक्तींची आवश्यकता नाही आहे. कुठं ते धुंडाळत बसायचे प्रायोजक त्याच्यामध्ये. शेवटच्या दिवशी महाप्रसाद करू, कढीभात खाऊ आम्ही, कन्या खाऊ, काही फरक पडत नाही आहे. अशा पद्धतीचा एक तो खर्चिक जो भाग आहे तो महत्त्वाचा आहे. पर्यटनाशी जोडलं जाणं हे पण एक महत्त्वाचा भाग आहे की त्याला तितकं पर्यटनाशी जोडायची एक ठाईचं बैसोनी करा एक चित्त म्हणलेलं आहे. दुसरं, आत्ता एक थोडी एक गोष्ट ज्याला चुकीची म्हणायलाच पाहिजे आहे, अर्थात चक्री पारायण म्हणून जो प्रकार आला आहे, चक्री पारायण म्हणजे ते ऑनलाईन आहे आणि मग तुम्ही एक शंभर ओव्या वाचायच्या, मी शंभर ओव्या, त्यांनी शंभर. मला सांगा, हजारो जन्मांची साधना फळाला आली तेव्हा ज्ञानेश्वर योगी झाले आणि त्या हजारो जन्मांच्या साधनेचा अनुभव त्या ज्ञानेश्वरीत मांडलाय आणि तुम्ही चक्राकार पद्धतीने तो अनुभव ग्रहण करायला लागलात. तीन मिनिटामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण. मी तुम्हाला परवा बोललो की नऊ हजार ओव्या तीन तीन वाटून द्यायच्या, एका कागदावर लिहून घ्यायच्या आणि एकामागे एक एकामागे एक ते फटाफट म्हणायचं आणि झालं आमचं एका दिवसामध्ये. एका दिवसात ज्ञानेश्वरीचं पारायण होतच कसं आहे की एवढा होतं, सहाव्या अध्यायामध्ये जाऊन कुंडलिनी जागृत करण्याची प्रक्रिया माऊलीजी मांडतायत. घाबरतो माणूस, बंद करून ठेवतो बऱ्याचदा ज्ञानेश्वरी. पारायणाचा अर्थच आहे त्या त्या अर्थ ते शब्दांचे अर्थ तुमच्या अंतःकरणाला भिडतील तोपर्यंत वाचायचं आहे आणि ते भिडल्यानंतर ती ती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये मग तो वेळ कसा आणि किती लागेल सांगता येत नाही. हे चक्री पारायण व्हायला लागले, तीस अध्याय तर तीस लोक तीस दिवस मग ऑनलाईन चालू आहे, काय एकाच ठिकाणी बसून फटाफट संपवायला लागलेले आहेत. हे मला वाटतं की एका दिवसामधलं पारायण, चक्री पारायण नाही नाही, हे जन्ममरणाचा फेरा संपवणार. मला काय वाटतं माहिती आहे का, ही धावायची शर्यत नाही, ही धामणं धावणं थांबवायची शर्यत आहे.
वा वा
ही पारायण जी आहे ना आमची, ही धावायची शर्यत अजिबात नाहीये. म्हणजे इथे कोण जिंकतो आहे, जो धावत धावत पुढे जातो तो कधीच जिंकत नाही, जो धावणं थांबून थांबतो तो जिंकतो आहे.
वा,
ते पारायण आहे,
फारच छान. तुम्ही म्हणजे त्याला ट्विस्ट आपण ज्याला म्हणतो तसं की ही धावायची शर्यत सगळी होऊन बसलेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये आमची जी सगळी शिकवण आहे ती धावणं थांबवायची, शांतपणे आत्मपरीक्षण करायची, चिंतन करायची, मनन करायची ही सगळी पद्धत आहे.
थांबवायची शिकवण आहे.
आणि त्याचा नेमका उलटा अर्थ, कोण किती धावतोय, कोणी किती भव्य पारायण सोहळा आयोजित केला, किती हजार लोक बसले, किती कमी वेळात ते केलं आणि बाकीचे सगळी तिथली जी फाईव्ह स्टार व्यवस्था कशी होती ह्याच्यावरतीच सगळं चाललेलं आहे. पारायण तुम्ही पण त्याचा अतिशय योग्य तो बोध घ्या. जी प्रमाण ग्रंथ उपलब्ध आहेत त्यांच्या संहिता, त्याच्यावरती तुम्ही चिंतन मनन करा. तुमच्या जवळची जी कुठली छोटं मोठं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही शांतपणे बसून किंवा यांनी सांगितलं तसं वैयक्तिक पातळीवरती आपल्याही घरच्या देवघरामध्ये बसून आपण ह्या पद्धतीनं पारायण करू शकतो.
हो हो,
त्याच्यामुळे ही धावायची स्पर्धा नसून शांतपणे आत्मचिंतन करायची बाब आहे, हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.